नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे R J digital या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मी परत एक तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. हा व्हिडिओ जो आहे तो लाडकी बहीण योजना या संदर्भातील जो आपल्याला ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे, या अर्जामध्ये झालेले काही बदल या संदर्भात हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे मित्रांनो. तर हा यामध्ये काय बदल झाले, आपल्याला फॉर्म भरताना काय काय आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित समजून घ्यायचं आहे, आपल्याला लक्षात घेण्यासारख्या अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहे ज्या या जे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. चला तर मग सुरू करूया आजचा आपला जर लाडकी बहीण योजना याचा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगलवर जायचं आहे आणि गुगलवरती गेल्यानंतर तुम्हाला एक वेबसाईट सर्च करायची आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in.
यासाठी तुम्हाला
He website तुम्हाला या ठिकाणी सर्च करायची आहे आणि याच्यावरती तुम्हाला जे आहे ते लॉग इन करायचं आहे मित्रांनो. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली एक ला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या नावाची एक वेबसाईट ओपन होणार आहे. ती वेबसाईटला तुम्ही क्लिक करून घ्यायचं आहे. त्याला ओपन केल्यानंतर या ठिकाणी काही होणार आहे. यामध्ये तुम्हाला जर तुम्ही या वेबसाईटवरती अगोदर जर अकाउंट तयार केलेला असेल तर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकून खाली पासवर्ड टाकून कॅप्चर कोड या ठिकाणी फिलअप करून तुम्हाला लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला आपल्या भरलेल्या अर्जाची माहिती या ठिकाणी बघता येणार आहे मित्रांनो. जर तुम्ही या खात याच्यावर वेबसाईटवरती जर अकाउंट ओपन केलेलं नसेल तर यासाठी खाली एक खाते तयार करा नावाचं एक ऑप्शन आहे, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर काही एक अशा प्रकारचं एक पेज ओपन होणार आहे. तर यामध्ये तुम्हाला वरती जे आहे सर्वप्रथम जे आधार कार्डवरती जसं आपलं नाव आहे, महिलेचं नाव आहे, ते या ठिकाणी तुम्हाला इंग्लिशमध्ये भरायचं आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर खाली मोबाईल नंबर टाकून खाली तुमचा एक तुम्हाला पासवर्ड तयार करायचा आहे. वरती जो पासवर्ड टाकलेला आहे तोच पासवर्ड पुन्हा एकदा खाली टाकून टाकायचा आहे. त्यानंतर जिल्हा जो आहे तो आपला सिलेक्ट करायचा आहे, तालुका सिलेक्ट करायचा आहे, गाव सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर जी आपली महानगरपालिका नगरपालिका जी आहे ते या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. नगरपालिका सिलेक्ट केल्यानंतर खाली ऑथराईज पर्सन नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारचे जे आहेत ते ऑप्शन येणार आहे मित्रांनो. तर यामध्ये सर्वप्रथम असा बदल झाला की हे जे सामान्य महिलेचं जे ऑप्शन होतं, जे आपण घरी बसल्या फॉर्म भरू शकत होतो, एक सामान्य महिलासुद्धा या ठिकाणी घरी बसल्या बसल्या आपला जो फॉर्म भरता येत होता त्याला, तर हा ऑप्शन आता मध्यंतरी काही दिवसाकरता हा बंद केला होता, पण आता या वेबसाईटमध्ये हा ऑप्शन पुन्हा एकदा चालू करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर जर आपण सामान्य महिला असेल तर सामान्य महिलावरती क्लिक करून आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. जर खाली जर तुम्ही अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, नगरविकास अधिकारी, सी आर पी यापैकी जर कोणी असेल ऑथराईज पर्सन तो ते सिलेक्ट करून आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे मित्रांनो.
तर रजिस्ट्रेशन या ठिकाणी माहिती भरल्यानंतर खाली जे ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन आहे या ठिकाणी तुम्हाला त्या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि इथे ॲक्सेप्ट करायचं आहे. ॲक्सेप्ट केल्यानंतर तुमचं या ठिकाणी जे आहे खातं तयार होणार आहे आणि खातं तयार झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला होम पेजवरती यायचं आहे आणि होम पेजवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करण्यासाठी या ऑन अर्जदार लॉग इन या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्जदार लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर एक काही असे प्रकारचं परत एकदा होम पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जो खाली पासवर्ड आपण जो तयार केलेला आहे तो पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर खाली जाऊ हा जो काही कॅप्चर कोड आपल्याला दिसणं दिसत आहे तो कॅप्चर कोड या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली लॉग इन या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर काही आपल्याला एक असा इंटरफेस ओपन होणार आहे. या ठिकाणी आपण अर्ज करण्यासाठी इथे जो एक ऑप्शन दिसत आहे आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज, या ठिकाणी याच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि खाली जो कॅप्चर कोड दिलेला आहे तो कॅप्चर कोड या ठिकाणी टाकायचा आहे. कॅप्चर कोड टाकल्यानंतर खाली व्हॅलिडेट आधार या नावाचा ऑप्शन एक नवीन आलेला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला व्हॅलिडेट आधार केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी याच्या अगोदर जो आहे तो आधार व्हेरीफाय करायचा असतो. या ठिकाणी व्हेरीफाय केल्यानंतर एक ओ टी पी येत असतो आणि तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी इथे टाकून त्याला लॉग इन करता येत होतो. पण आता जो आहे तो ओ टी पीचा ऑप्शन या ठिकाणी बंद केलेला आहे. आपण डायरेक्ट व्हॅलिडेट आधार करून या ठिकाणी आपण समोरचा जो काही आपला फॉर्म आहे तो आपण भरता आपल्याला भरता येतो मित्रांनो. तर व्हॅलिडेट आधारवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारचं पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी हा जो आहे नोंदणीचा अर्ज आहे त्या ठिकाणी तुम्हाला महिलेच्या आधार कार्डवरील संपूर्ण नाव या ठिकाणी इंग्लिशमध्ये टाईप करायचं आहे. ही जी माहिती आहे पूर्ण इंग्लिशमध्ये तुम्हाला या ठिकाणी टाईप करून घ्यायची आहे. सर्वात प्रथम महिलेचं आधार कार्डनुसार जे पूर्ण नाव आहे त्या या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. खाली वडील किंवा पतीचे नाव या ठिकाणी आपल्याला वडिलाचे किंवा आपल्या पतीचे नाव, लग्न झालेलं असेल तर पतीचे नाव या ठिकाणी टाकून खाली महिलेचे लग्नापूर्वीचे नाव या ठिकाणी खाली टाकायचे आहे मित्रांनो. त्यानंतर त्याच्या खाली जे एक ऑप्शन आहे ते वैवाहिक स्थितीचा ऑप्शन आहे. त्याच्यात जर महिला विवाहित असेल तर विवाहित, अविवाहित असेल तर अविवाहित, असा विधूर असेल तर विधूर या ठिकाणी असा पर्याय जो आपल्याला याच्यावरती क्लिक केल्यानंतर दिसतो त्या ठिकाणी आपण व्यवस्थित जो आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर समोर जन्मतारीख, महिलेची जन्मतारीख या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. तर जन्मतारीख टाकताना मित्रांनो अगोदर महिना मग दिवस मग वर्ष या प्रकारे तुम्हाला इथे जन्मतारीख टाकायची आहे. त्याच्या खाली जो एक ऑप्शन येत आहे आपण महाराष्ट्रात जन्मला आहात का, तर या ठिकाणी जर महाराष्ट्रात जन्माला असेल तर होय, नसेल तर नाही या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर खा त्याच्या खाली स्क्रोल डाऊन करून आल्यावर आपल्याला आधार कार्ड <clears throat> अर्ज अर्जदाराचा पत्ता जो आहे तो आधार कार्डनुसार या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर अर्जदाराचा पत्ता या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. समोर त्याच्या पिनकोड टाकायचा आहे, आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तालुका सिलेक्ट करायचा आहे, गाव या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि महानगरपालिका नगरपालिका आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. जर महानगरपालिका नगरपालिका जर आपल्याला लागू होत नसेल तर खाली जो शेवटचा ऑप्शन आहे लागू नाही या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून समोर जायचं आहे. आणि या ठिकाणी एक नवीन ऑप्शन इथे ॲड झालेला दिसतं मित्रांनो आपल्याला, तो आहे मतदारसंघाचा. तर तो मतदारसंघ आपला एक व्यवस्थितरित्या आपल्याला सिलेक्ट करून खाली जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि हा मोबाईल नंबर तुम्हाला तुमच्या बँकेशी लिंक असणे आवश्यक आहे. हे एक तुम्ही महत्त्वपूर्ण बाब जी आहे ती तुम्ही लक्षात ठेवायची आहे की आपण जो या ठिकाणी मोबाईल नंबर टाकणार आहात तो आपल्या बँकेशी संलग्न आहे की नाही हे आपल्याला एक वेळेस नक्की चेक करून घ्यायचं आहे. खाली जी त्याच्या खाली एक जे ऑप्शन दिसते, शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजना याचा लाभ घेत आहात का, तर घेत असाल तर होय, नसेल घेत तर नाही या ठिकाणी सिलेक्ट करून तुम्हाला पुढच्या पे पेजवरती जायचं आहे. याच्या ठिकाणी खाली आल्यानंतर तुम्हाला आपले जे बँकेचे जी डिटेल आहे ते बँकेची डिटेल या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे मित्रांनो. तर या ठिकाणी बँकेचं संपूर्ण नाव हे इंग्रजीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे, खातेधारकाचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा खाते क्रमांक खाते क्रमांक टाकून त्या खाते क्रमांक टाकायचा आहे व खाते क्रमांकाची पुष्टी करा, म्हणजे हा जो खाते क्रमांक आहे तो डबल या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे मित्रांनो. आणि खाते नंबर टाकल्यानंतर खाली I F S C code या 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 ठिकाणी आपला जो बँकेचा I F S C code आहे तो या ठिकाणी एकदम व्यवस्थितरित्या तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. माहिती चुकवायची नाही आहे, कारण जर ही माहिती चुकली तर यानंतर हा फॉर्म पुन्हा एडिट होणार नाही. हे एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे. जी बी काही माहिती तुम्ही भरत असाल ती एकदम लक्षपूर्वक या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे मित्रांनो. तर त्यानंतर जे खाली एक ऑप्शन येत आहे आपल्याला, आपले बँक खाते आधारशी जोडलेले आहे का, तर आपल्याला या ठिकाणी जोडलेले असेल तर होय, नसेल जोडले तर नाही या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. पण आपला जो मोबाईल नंबर आहे आणि जे आपलं बँक खातं आहे ते आधार कार्डशी जोडणे हे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला या योजनेमध्ये लाभ घेताना कोणत्याही प्रकारची परेशानी होणार नाही मित्रांनो. तर त्यानंतर हे हे जे आहे माहिती भरून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. ते डॉक्युमेंट्स काही अशा प्रकारे आहे आणि या डॉक्युमेंट्समध्ये बी एक बदल या ठिकाणी आपण बघू शकतो मित्रांनो की या ठिकाणी जे पहिले अगोदर जे आपण अर्ज करत होतो या ठिकाणी आधार कार्ड हे जे आहे ते अपलोड करायचे या ठिकाणी ऑप्शन येत नव्हतं मित्रांनो. पण ते आता या ठिकाणी हे चालू झालेलं आहे की तुम्ही आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करायचं आहे. या ठिकाणी आधार कार्डची फ्रंट साईड, बॅक साईड, मागील बाजू, समोरील बाजू या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची आहे.
त्यानंतर जे आहे ते आदिवास प्रमाणपत्र, जन्माचं प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी खाली अपलोड करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर <clears throat> तुमच्याकडे जर पिवळं किंवा रेश केशरी रेशन कार्ड असेल तर इथं होय करायचं आहे, नाही तर नाही करायचं आहे. राशन कार्ड असेल तर राशन कार्डची समोरील बाजू व राशन कार्डची मागील बाजू या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची आहे. जर राशन कार्ड तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या ठिकाणी आपला उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी जोडू शकता. जर आपल्याकडे उत्पन्नाचाही दाखला नसेल तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की उत्पन्नही नाही आणि रेशन कार्डही नाही तर महिलेचे स्वघोष प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता मित्रांनो. त्यानंतर ना मित्रांनो तुम्हाला एक खाली एक अजून एक डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे, अर्जदाराचे हमीपत्र. हे स्वाक्षरी करून या ठिकाणी तुम्हाला या अपलोड करायचं आहे. आणि ते अपलोड केल्यानंतर ना अर्जदाराचा जो फोटो आहे तो तुम्ही पासपोर्ट साईज फोटो हा सुद्धा अपलोड करू शकता किंवा जर तुम्हाला लाईव्ह फोटो काढून अपलोड करायचा असेल तर तुम्ही तसेही करू शकता मित्रांनो. ही सर्व माहिती व्यवस्थित भरून झाल्यानंतर ना खाली हमीपत्राचा अस्वीकार स्वीकार हे जे ऑप्शन आहे या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि हे हमीपत्र जे आहे ते स्वीकारायचं आहे. हे हमीपत्र स्वीकारल्यानंतर इथे एक स्वीकारा नावाचं ऑप्शन येतं आहे, या ठिकाणी तुम्हाला हे हमीपत्र स्वीकारून घ्यायचं आहे. हे स्वीकारून झाल्यानंतर ना तुम्हाला खाली सबमिट नावाच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट नावाच्या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपला जो फॉर्म आहे, जो आपण भरलेला फॉर्म आहे तो काही अशा प्रकारे या ठिकाणी तुमच्यासमोर येणार आहे मित्रांनो. हा फॉर्म एकदा पुन्हा एकदा व्यवस्थित वाचून घ्यावा व त्यानंतर <clears throat> जो काही कॅप्चर कोड हा समोर दिसत असेल हा कॅप्चर कोड या ठिकाणी टाकून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि खाली जे नोट्समध्ये एकदा काही माहिती दिलेली आहे ती नि स लक्षपूर्वक एकदा वाचून घ्यायची आहे. सबमिट केल्या करण्यापूर्वी माहिती स दोनदा तपासून घ्या. सबमिट केल्यानंतर याची जी आहे ते एडिट होणार नाही हा फॉर्म, अशी या ठिकाणी एक नोट्स आपल्याला दिसत आहे. जर ही माहिती व्यवस्थित असेल तर सबमिट नावाच्या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट नावाच्या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या पूर्वी केलेला अर्ज या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तुमचा अर्ज या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर मित्रांनो माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा मित्रांनो, जेणेकरून मी तुमच्यासाठी अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत घेऊन येईल. आणि ही वेबसाईट जी आहे ती एकदम व्यवस्थितरित्या पुन्हा एकदा चालू झालेली आहे. जर थोडीफार जर काही अडचण आली तुम्हाला फॉर्म भरताना एरर वगैरे काही दाखवलं तर या ठिकाणी तुम्हाला पुन्हा पुन्हा एकदा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून तुम्ही तुमचा फॉर्म जो आहे हा व्यवस्थित सबमिट करू शकता मित्रांनो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.